मित्र हो, आज एक गमतीशीर माहिती मी शेअर करणार आहे. कॉकटेल हा शब्द आपण ऐकला असेल. तर कॉकटेल हा शब्दप्रयोग कसा उपयोगात आला याबद्दलची थोडीशी गमतीदार माहिती. पूर्वी विदेशातून लाकडी ड्रममधून विदेशी मद्य म्हणजे दारू भारतात यायची. त्या ड्रमला जो कॉक म्हणजे नळ असायचा तो उंदराच्या शेपटीसारखा असायचा आणि ड्रम कितीही रिकामा केला तरी थोडीफार दारू त्या कॉकमध्ये शिल्लक राहून जायची. मग सायंकाळी वेगवेगळ्या ड्रममधली दारू कामगार लोक त्या कॉकमधून तो ड्रम असा वाकडा तिकडा करून काढायचे. एखादा ड्रम स्कॉचचा असायचा, एखादा ड्रम व्हिस्कीचा असायचा, एखादा ड्रम रमचा असायचा आणि ती सगळी दारू एकत्र झाल्यावरती ती दारू कोणती असा प्रश्न पडायचा. तेव्हा कामगारांनीच ठरवलं, उंदराच्या शेपटीसारख्या असलेल्या टेलमधून म्हणजे कॉकमधून काढलेली दारू म्हणजे कॉकटेल. हम्म, ताजा कलम असा आहे, मी पीत नाही बरं का, पण मित्रांसाठी माहिती ठेवणं गरजेचं आहे. पी ई जी पेग हा शब्दप्रयोग उपयोगात कधी आला? तर त्याची गंमत अशी आहे की लंडनला थंड वातावरणामध्ये खाण कामगारांना संध्याकाळी काम संपलं की खाणीचा मालक प्रत्येक संध्याकाळी प्रत्येकी एक ग्लास दारू देत असे. तेव्हा कामगार त्या आनंददायी दारूच्या ग्लासाला precious evening glass, precious evening glass असं म्हणायचे आणि त्यावरून त्याचा शॉर्ट फॉर्म झाला पी ई जी म्हणजे peg, precious evening glass, peg. याचाही ताजा कलम आहे. मी पीत नाही पण माहिती ठेवावी लागते मित्रांसाठी, दुसरं काय. तर मित्रांनो, वाहत आलेल्या ज्ञानगंगेला मी वाट करून दिली इतकंच. वाचन दत्ता सरदेशमुख.